फोर कॉर्नर डेव्हलपर्सचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा सामाजिक राजकीय शासकीय प्रशासकीय अशा विविध घटकातील प्रतिष्ठित नागरिकांचा यावेळी सत्कार फोर कॉर्नर डेव्हलपर्सचा दुसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमात सामाजिक राजकीय शासकीय प्रशासकीय अशा विविध घटकातील प्रतिष्ठित नागरिकांचा यावेळी सत्कार करण्यात आला या भव्य कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना एकत्र आल्याने पनवेलचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी फोर कॉर्नरच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करून पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या आहेत नक्कीच मी मगाशीच सांगितलं की एफसीडी मनापासून आणि मोठे साहेब आणि पूर्ण टीम सहा जणांची यांना मनापासून मी शुभेच्छा दिल्या कारण आज त्यांचं जे प्रेझेंटेशन मी बघितलं की एखादं प्रोफेशनल प्रेझेंटेशन असल्यासारखं मला वाटलं आणि कार्यक्रम देखील त्याच पद्धतीने प्रोफेशनल आहे आणि हंड्रेड पर्सेंट आहे हे काही कुणाच्या सांगण्यावरनं आम्ही बोलत नसतो हे जे आहे ते वास्तव मांडलं पाहिजे आणि आपली मंडळी जर पुढे गेली तर का पुढे जाऊ नये हा प्रश्न माझ्या पुढे आणि शंभर टक्के ही मंडळी ज्या पद्धतीनं कामकाज आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांनी एक एक्झाम्पलवर दिलं त्या मॅडमवर आल्या त्यांनी सतरा गुंठे जागा घेतली आणि त्या ते त्याच्यात समाधानी आहेत महत्त्वाचा प्रश्न आणि महत्त्वाचा त्याच्यात मुद्दा आहे की समाधान हा शब्द जेव्हा येतो ना त्यावेळी नक्कीच मला वाटतं कामात कुठलाही अडथळा येत नाही त्या पद्धतीनंच यांची मला टीम दिसली आणि राजकीय विरहित सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं मग त्याच्यात सामाजिक क्षेत्रात असतील ह्या तुमच्या आत्ता जे डेव्हलपर ह्या क्षेत्रात असतील हे सगळी मंडळी मला आज एका जागी दिसली आणि त्याचा देखील आनंद आहे मनस्वी की आपली माणसं पुढे चाललेत सगळी एका जागी आज दिसली जसे पत्रकार बंधू देखील मला आज बऱ्याच दिवसांनी सगळे एका जागी दिसले हे घेण्यासारखं याच्यातून की म्हणजे त्यांनी समाजातील खालच्या घटकापासून ते मोठ्या कटकापर्यंत सगळ्यांना इथे बोलवलं हे त्याच्यातून एक शिकण्यासारखं मला वाटलं आणि आज विंधणीचे देखील आमचे इथे आहेत ही सगळी मंडळी आज खारघरला ऑफिस मी त्यांना सांगितलं की पुढच्या वर्षी स्क्रीनवर आपल्या भारतातले जे जे मौदू अटल सेतू आहे उद्या गव्हफाट्या किंवा करळ जे दुबईसारखं ब्रिज जे जेम मात्री म्हणून आम्ही स्वतः बनवले जे ब्रिज म्हणजे मी बनवले म्हणून सांगत नाही पण ते ब्रिज ज्या पद्धतीनं बनलं आहे हे फोटोज देखील उद्या तुम्ही दाखवू शकता आणि खरोखर उद्या ह्या काही गोष्टी लक्षात आल्या उद्या ते डेव्हलपरमध्ये स्वतः घुसतील आज आज फक्त लँड्स देत आहेत पण उद्या जाऊन काय त्यांची जर उद्या ही कपॅसिटी वाढली आणि वाढणार शंभर टक्के या कपॅसिटीतून ते स्वतः वेअरहाऊस निर्माण करून देखील विकू शकतात इंडोस्पेससारखे हे देखील मी त्यांना सांगितलं आणि खरोखर येणारा आंतरराष्ट्रीय दिवा पाटील विमानतळ याच्यातून जे रोजगार उत्पन्न निर्माण होणार आहेत याच्यातून वेगवेगळ्या तऱ्हेने जे बिझनेसदेखील उत निर्माण होणार आहेत याच्यातदेखील यांचा मोठा वाटा असणार आहे कारण ह्यांच्याकडून देखील यांना अजून मला माहीत नाही कुठपर्यंत आहे परंतु मला असं वाटतं स्वतःला माझं वैयक्तिक मत आहे की यांच्याकडून देखील बरेचसे बिझनेस दिले जातील पुढच्या काळात असं मला वाटतं आणि ते नक्कीच पुढे करतील काही अडचण असेल तर त्यांना मी सांगितले जरूर कधी मला भेटा मी कधी अवेलेबल आहे एवढं सांगितलं आणि पुन्हा एकदा त्यांना दुसऱ्या वर्षाच्या आणि तिसऱ्या वर्षात पदार्पण शुभेच्छा मुंबई ठाणे नवी मुंबई मुंबई या शहरानंतर आता चौथं मोठं शहर तिसरी होणार आहे त्याच अनुषंगाने त्या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने काम करत असल्याचं फोर कॉर्नर ग्रुपचे डायरेक्टर अशोक मोटे यांनी सांगितले की फोर कॉर्नर ग्रुपने आतापर्यंत सत्तर ते ऐंशी एकर जागांची विक्री केली असल्याचं मोठे यांनी सांगितलं आहे धन्यवाद बीजी शेड्यूलमध्ये इथपर्यंत आले कारण का आज मुख सर्वात मोठी लग्नाची तीत आहे सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखसुद्धा येणार होते परंतु अलिबागावरून जयंत पाटील साहेब तिकडे गेले त्याच्या सांगोल्याला त्यामुळे त्यांना येता आलं नाही त्यांनी फोन केला आणि मला सांगितले की मला येता येत नाही आमदार प्रशांत ठाकूरसुद्धा येणार होते त्यांनासुद्धा त्यांचा पण व्यस्त शेड्यूल असल्याकारणानं कदाचित ते येऊ पण शकतात नाही आले अजून काही हरकत नाही त्याचबरोबर आम्ही तसं मॅडम म्हणाल्या की आम्ही फोर कॉर्नर काच निवडला तर एक आम्ही असंच बसलो होतो आज आम्ही घाटावरचे हे घेतले परंतु आम्ही एक विचार केला की बाबा असंच बसल्यानंतर बाबा काहीतरी करायला पाहिजे आणि आमच्याकडे व्यवसाय नाही काय म्हणजे लय मोठं शिकलं म्हणजेच लय मोठं व्यावसायिक होतो किंवा मोठी नोकरी लागते अशातला पण काय भाग नाही मी खूप कमी शिक्षण माझं झालेलं आहे परंतु एक योगायोगानं आम्ही सगळे संदीप पाटील असतील स संदीप पाटील असतील बाकीचे मेहेर सर असतील प्रवीण पवार असतील हे सगळे लक्ष्मी शेंडे असतील असं बसलं असताना असं आम्हाला आठवलं की बाबा आता इथे एअरपोर्ट होत आहे इथल्या जागा बाहेरची लोकं येऊन इथं विकत आहेत मग आपण का करू नये असं एक संकल्पना मनामध्ये आली आणि एका दोघाचे पैसे अटकले होते त्या निमित्तानं आम्ही जवळ खोलात गेलो त्यावेळी कळलं की अरे इथं फसवणूक पण होते पण हा व्यवसाय खूप सुंदर आहे आणि असं बसल्यानंतर आमचं ठरलं की बाबा आता हे करायचं कारण का जागा देणारे इथले स्थानिक आहेत भूमिपुत्र आहेत कारण गरजे पोटी जे जागा विकत आहेत टायटल क्लिअर जागा आम्ही घेतो आहे आणि जे इन्व्हेस्टर आहेत जसं आता मी घाशी मॅडमनी एमगर मॅडमनी सतरा कोणत्याचा प्लॉट घेतला तसं घेणाऱ्या लोकांना आम्ही देतो आहे आणि हे देत असताना तुम्ही नावं बदल विचारलं फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे का फोर फोर कॉर्नर डेव्हलपर्स हे ह्याच्यासाठी की मुंबई मुंबईनंतर ठाणा ठाण्यानंतर नवी मुंबई बनलं आणि त्याच्याचबरोबर आता हे तिसरी मुंबई बनते ही चौथा कोपरा बनतो आहे म्हणून आम्ही एक फोर कॉर्नर डेव्हलपर्स त्या फोर कॉर्नर डेव्हलपरचे सहा पार्टनर आणि त्या माध्यमातून आम्ही टायटल क्लिअर जागा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे आणि त्या जागा पोचवून तिथं भविष्यामध्ये जसे दादा बोलले दादांचा तर आम्हाला नेहमी पाठिंबा असतोच आणि राहणार आहे पण आम्ही तुम्हाला एवढंच अस्वस्थ करू इच्छितो की आत्तापर्यंत मी सत्तर ते ऐंशी एकर जागा विकलेली आहे तिथं सेल केलेले आहे म्हणजे तिथल्या शेत हिथल्या शेतकरी इथल्या शेतकऱ्यांच्या जागा शेतकऱ्यांनाच विकलेल्या आहेत दिलेल्या आहेत त्या पण तिथं भविष्यामध्ये ज्यावेळेस नवी मुंबईसारखी डेव्हलपमेंट येणार आहे शिडकोणी कशी नवी मुंबईमध्ये आणली तशी तिथे एम एम आर दे डी डेव्हलपमेंट आणणार आहे कारण का त्यावेळी दादांचा खूप मोठा रोल असणार आहे त्यामध्ये आणि त्यांचं योगदान आम्हाला लागणारच आहे एम एम आर डीच्या माध्यमातून शेक्टर प्लॉटिंग पडणार त्यावेळेस वेगवेगळे डिपार्टमेंट असणार आहेत सिक्स्टी फोर्टीचा रेषे येईल किंवा साडेबावीस टक्के जागा मिळेल पण जे बी काय जागा मिळेल शिडको येऊ एम एम आर डी ओ येऊ एम एस आर डी ओ जी संस्था तिथं शासनाची येईल त्या संस्थेबरोबर आम्ही कनेक्ट होऊन तिथं खूप मोठ्या लेवलला डेव्हलपमेंट होणार आणि हे डेव्हलपमेंट करण्यासाठी आमचा मानस आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये दादा आम्ही तिथं आमच्या स्वतःचा आय पी यू लॉन्च करायच्या विचारामध्ये आहोत आमची कंपनी लिस्टेड कंपनी करणार हो आहोत रिअल इस्टेटमध्ये आज एक ऐतिहासिक काम करण्याचा मानस घेऊन आम्ही पुढं चाललेलो आहे